नमस्कार मंडळी, तुम्हालाही बनवायचा आहे का असा पांढरा शुभ्र लोण्याचा गोळा आणि कणीदार तूप? तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. यासाठी मी 8 दिवस साठवलेली शाई एका भांड्यामध्ये काढून घेतली आणि ती रूम टेम्परेचरला आल्यानंतर थोडीशी गरम करून त्यामध्ये थोडंसं विरजण टाकलं आणि ते 8 ते 10 तास तसंच ठेवलं.
आता हे साय लोणी काढण्यासाठी तयार आहे.
आता ही एका उभ्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. या ठिकाणी मी हँड ब्लेंडरचा वापर करणार आहे, त्यासाठी मी उभट भांडं घेतलेलं आहे. ही सर्व साय मी त्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि ब्लेंडरनं अगदी अर्धा मिनिट हे फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. हे जास्त वेळ मिक्स करायचं नाही. त्यानंतर यामध्ये मी थंड पाणी किंवा आईस क्यूब तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काही टाकू शकता. अगदी थोडं थोडं थंड पाणी टाकून थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी जवळपास 1.5 ते 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे, पण हे पाणी एकदम न टाकता मी अगदी थोडं थोडं असं टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय आता लोणी वरती यायला सुरुवात झालेली आहे. हे लोणी सर्व छान वरती आल्यानंतर आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला थंड पाणी टाकून हे लोणी धुवून घ्यायचं आहे. लोणी स्वच्छ धुवून घेतल्यामुळे या लोण्याला जो कडवटपणा आलेला असतो तर तो पूर्णपणे निघून जातो. मी या ठिकाणी 2 ते 3 वेळा हे थंड पाण्यानं लोणी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे लोणी आपण एका भांड्यामध्ये टाकून तूप तयार करायला ठेवूया. तुम्ही बघू शकताय किती छान असा हा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे हे जे लोणी आहे किंवा ही जी साय मी साठवली होती तर ती गाईच्या दुधाची होती. गाईच्या दुधाची असूनही इतकं छान लोणी तयार झालेलं आहे. हा गोळा मी आता पात्यालामध्ये काढून घेत आहे. अगदी मंद गॅसवरती आपल्याला आता हे लोण्याचा गोळा वितळवून घ्यायचा आहे आणि त्यापासून तूप तयार करायचे आहे. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हा लोण्याचा गोळा पूर्ण वितळतो आणि तूप तयार व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा मीठ टाकायचं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही बघू शकताय आता या लोण्याला छान उकळी आलेली आहे आणि वरती थोडं थोडं तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. हे तूप गाईचं असल्यामुळे याचा कलर थोडासा पिवळसर दिसत आहे.
तुम्ही बघू शकता किती छान तूप तयार झालेलं आहे. आता यामध्ये शेवटी आपल्याला लसूण पाकळ्या किंवा विड्याचं पान टाकायचं आहे, त्याने वास छान येतो. कडेने बघू शकताय सोनेरी कलर आलेला आहे, म्हणजे आपलं तूप छान तयार झालेलं आहे. किंवा आपण पाण्याचे शिंतोडे टाकून जर तडतड वाजले तर समजावे की तूप तयार झालेलं आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.